सुप्रभात मंडळी, पन्हाळा पावनखिंड मोहिमेच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं खूप खूप स्वागत. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही आता आहोत खोतवाडीमध्ये. नाश्त्याची लगबग चालू आहे. नाश्ता उरकताच आम्ही आज मोहिमेला सुरुवात करणार आहे. मोहीम आता लगेचच सुरू होणार आहे, कारण आजचं अंतर हे खूप जास्त असणार आहे. तर चला मग निघूया आजच्या एका जबरदस्त अशा मोहिमेवरती, पन्हाळा पावनखिंड. तर मंडळी, काल सकाळी साडेदहा वाजता पन्हाळ्यावरून सुरू झालेली ही मोहीम सायंकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान येऊन खोतवाडीमध्ये थांबली. मला काल दिवसभर खूप साऱ्या एक्साइटमेंट होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने मला संध्याकाळचा जो मुक्काम आहे त्या मुक्कामाबद्दल मला खूप जास्त एक्साइटमेंट होती. आणि खरोखरच रात्री ज्या पद्धतीने ज्या घरामध्ये आम्ही मुक्काम केला तो अप्रतिम असा मुक्काम किंवा अशी व्यवस्था मी प्रथमच पाहिली होती. एखाद्या मोहिमेवरती गेल्यानंतर आपण एखाद्या घरामध्ये राहण्याची व्यवस्था, खूपच जबरदस्त अनुभव होता हा. आणि त्या घरातील कुटुंबाने आमचा केलेला पाहुणचार तर कधीही न विसरण्याजोगा. त्याचबरोबर या मोहिमेची अजून एक बाजू म्हणजे या मोहिमेच्या वाटेवरती होणारा इतिहासाचा जागर. काल रात्री खोतवाडीच्या मुक्कामात प्राध्यापक दीपक करपे सरांनी व्याख्यानाच्या माध्यमातून पन्हाळा पावनखिंडीचा जो इतिहास सर्वांसमोर मांडला तो अतिशय अप्रतिम होता. सरांचे अभ्यासपूर्ण पण तितका जोश निर्माण करणारे व्याख्यान ऐकताना कधी हाताच्या मुठी आवळल्या जात होत्या तर कधी डोळ्याच्या कडा पाणवल्या जात होत्या. कालचा इव्हेंट कसा झाला?
अरे एक नंबर झाला.
कालचं व्याख्यान
थकवा थकवा जाणवला नाही चांगला आणि व्याख्यान चांगलं झालं.
आराम पण मस्त आला. आराम एक नंबर.
झोप चांगली झाली.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. खोतवाडीपासून आता आम्ही बरचसं पुढे आलेलो आहे आणि आमच्या पुढे काही लोक चालतात, पाठीमागे काही लोक चालत आहेत. या रस्त्यावरती मी काल तुम्हाला सांगितलं तसं चुकण्याची अजिबात शक्यता नाही, कारण ज्या ज्या ठिकाणी दोन वाटा आहेत किंवा जिथे चुकण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी यांनी जे मार्गदर्शक फलक आहेत, जे दगड आहेत ते लावलेले आहेत. त्याच्यामुळं या रस्त्यावरती चुकण्याची अजिबात शक्यता नाही आहे. त्यामुळे तुम्ही अगदी निर्धोकपणे या रस्त्यावरती चालू शकता.
आणि आत्ता सध्या आमच्या ग्रुपमधलेच लोक सध्या चालत आहेत, कारण बाकीच्या ग्रुपचे लोक रात्रीच पुढे निघून गेलेले आहेत. मला काल साडेदहा वाजता पन्हाळ्यावरून निघाल्यानंतर लक्षात आलं नाही की एवढा उशीर का केला, पण रात्री आल्यानंतर लक्षात आलं की हा उशीर का केलेला आहे. तर त्याचं कारण असं आहे की या वाटेवरती अनेक मोहीमवीर चालत असतात आणि त्यांची संध्याकाळची झोपण्याची व्यवस्था व्यवस्थित व्हावी म्हणून हे जे सर्व ग्रुप आहेत यांनी स्वतः त्यांच्या कॉर्डिनेशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावांमध्ये मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे. जसं की रात्री आमचा मुक्काम खोतवाडीमध्ये होता, तर इतर ग्रुपचा मुक्काम मंडलाईवाडी आहे, करपेवाडी किंवा रिंगेवाडी अशा वेगवेगळ्या ठिकाणी होता. कारण हे जे अंतर आहे हे साधारणतः पंचावन्न ते साठ किलोमीटरचं अंतर आहे आणि मुक्काम हा तीस किलोमीटरच्या आतच व्हायला पाहिजे. तीस किलोमीटरपेक्षा जास्त चालणं अवघड होऊन बसतं, म्हणून या लोकांनी त्यांच्या कॉर्डिनेशनच्या माध्यमातून ही व्यवस्था केलेली आहे. खूप जबरदस्त अशी व्यवस्था आहे. त्यामुळेच बाकीचे ग्रुप जे आहेत पुढे निघून गेलेले आणि आमचा शेवटचाच ग्रुप आहे तो ग्रुप आम्ही इथं चालतोय पाठीमागून. जंगल क्रॉस केल्यानंतर आम्ही आता पुढे आलेलो आहे. मला वाटलं होतं की पूर्ण आता हा जंगलाचा रस्ता असेल, मे बी जंगलातून बाहेर आल्यानंतर पुन्हा आम्हाला डांबरी रस्ता लागला आहे. आणि इथे पाहू शकता की जबरदस्त अशी भात शेती आहे, पाऊस पडून गेलेला आहे आणि अशी डोंगर उतारावरती भात खाचरं बनवली, खूप अशी रांगोळी घातल्यासारखी भात खाचरं दिसत आहेत. खूप जबरदस्त वातावरण आहे, थोडी पावसाची रिपरिप चालू आहे आणि लोक त्यामध्ये सुद्धा काम करत आहेत. किती अप्रतिम असं सुंदर दृश्य आहे. तर ही भात लागवड करताना पाहायला खूप भारी वाटतं. आणि आता आम्ही मंडलाईवाडी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये आलेलो आहे. गावंसुद्धा इतकी सुंदर दिसत आहेत की या निसर्गरम्य वातावरणामध्ये, या हिरवळीमध्ये वसलेली ही गावं आणि तितकंच सुंदर गावामध्ये असलेली ती घरं आणि रस्ते वगैरे इतकं छान आहे, मस्त वाटतंय, भारी आहे. आणि खरंच ह्या मोहिमेला आल्यामुळे एक वेगळा अनुभव आणि एक वेगळा निसर्ग या ठिकाणी पाहायला मिळाला. मंडलाईवाडीतून पुढे निघाल्यानंतर आपण आता थोडासा डोंगराचा चढ आहे, माहीत नाही पुढे कशी अवस्था आहे किंवा पूर्ण चढ आहे, जंगल आहे.
हो,
फक्त आम्ही आता वाट तुडवतोय आणि पुढे निघतोय, पाहूया पुढे कशी वाट आहे ते. यस गुलाब भाऊ,
एक नंबर.
दुसरा दिवस पाच किलोमीटर मारलेले आपण.
पुढच्या पाचला विश्रांती घेणार आहोत आपण.
हे सगळं संपू नको, तो आताच काय खायला लागलाय?
हाय हाय
द्या दोन शेंगदाणे,
हाय हाय, थांबा, अजून देतो.
ते नको काढू, थांब.
कुठं नाही झालं.
मंडलाईवाडीच्या शेजारचा डोंगर चढून आम्ही आता वर आलोय. आमचे गुलाबभाऊ चिखल तोडत पुढे निघालेले आहेत आणि पुढे एक छोटंसं गाव दिसतंय. ते एक गुरं चारणारे बाबा होते, त्यांना विचारलं तर पुढचं गाव कोणतं आहे, तर त्यांनी सांगितलं की हा करपेवाडीचा धनगरवाडा आहे. पुढे करपेवाडी आहे आणि करपेवाडीच्या अलीकडे ही एक पाच सहा घरांची वस्ती आहे. तर हा आहे धनगरवाडा. इथे पण आजूबाजूला खूप छान अशी शेती आहे, भात काचरं आहेत. पाऊस पडून गेल्यामुळं भात काचरं तुडुंब भरलेली आहेत.
आणि या रस्त्यावरती चालताना माझ्या लक्षात येत नाही आहे की आम्ही मध्ये डांबरी रस्ता सोडतोय आणि पुन्हा पायवाट चालू होते, पुन्हा एक डांबरी रस्ता कुठल्या बाजूने येतोय कळत नाही आणि तो कुठे जातोय तेही लक्षात येत नाही. पण आम्ही मध्येच डांबरी रस्त्याने चालतोय, मध्येच पायवाटेने चालतोय. तर आता धनगरवाडा क्रॉस करून पुढं आल्यानंतर आम्ही आता करपेवाडीत आलोय. ही आहे करपेवाडी. या करपेवाडीमध्ये रात्री सह्याद्री ट्रेकर्सचा मुक्काम होता, कारण या घरांच्या दरवाजावरती त्या सह्याद्री ग्रुपचे स्टिकर चिटकवलेले दिसतात. त्याच्यामुळे असं लक्षात आलं की या ठिकाणी सह्याद्री ट्रेकर्सचा मुक्काम होता. आणि करपेवाडीतून पुढे आल्यानंतर मी जसं तुम्हाला सांगितलं की डांबरी रस्ता पुन्हा संपलेला आहे आणि एक पांदनवाट चालू झालेली. इथं इतका चिखल आहे की चालणंसुद्धा अवघड होऊन बसलं आहे. पाय फसतायत, बुटामध्ये पूर्ण चिखल गेलेला आहे आणि चालणंसुद्धा अवघड झालेलं आहे. मला तर असं वाटायला लागलं रस्ता चुकलो की काय, आणि इथे कुणी दिसत पण नाही आहे. तर बघू आता कोणी दिसतंय का पुढे, कारण या ठिकाणी दगड पण दिसत नाही आहे, मार्गदर्शक फलक जे आहेत ते दिसत नाही आहेत आणि त्यामुळं मला थोडा रस्ता चुकल्यासारखं वाटतंय. पण पुढे आल्यानंतर पुन्हा आम्हाला एका ओढ्याजवळ काही लोकं दिसले आणि मग लक्षात आलं की आपण बरोबर आहे. तर एक ग्रुप या ठिकाणी आम्हाला असा भेटला की तो आज सकाळी साडेचार वाजता त्यांनी पन्हाळ्यावरनं सुरुवात केली आणि ते आत्ता इथे येऊन पोहोचलेले आहेत. पूर्ण निलगिरीचं जंगल आहे हे. यांत्रिक पद्धतीने तर भात लागवड चालू आहे. समजत नाही यार, रस्त्यावरती चिखल आहे की चिखलामध्ये रस्ता आहे. कमॉन कमॉन, उपवास सुटला, उपवास सुटला. खोतवाडीपासून आम्ही नॉनस्टॉप चालतोय, त्यामुळे संजू बाबा बहुतेक आमचे दमलेत, भूक पण लागली असावी त्यांना आता. या पत्र्यावरचं शेवाळ पाहून लक्षात येते की ह्या भागामध्ये किती पाऊस पडत असेल. संपूर्ण पत्रे शेवाळलेले आहेत. आता पुन्हा दोन रस्ते या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि इथे मार्गदर्शक फलक नाही आहे, त्यामुळे लक्षात येत नाही. पुढे एक मुलगा आहे, त्याला विचारू रस्ता कोणता आहे ते. हाच रस्ता आहे का दादा? हाच रस्ता आहे ना?
पांढरेपाणी किती लांब इथनं आता? तरी किती किलोमीटर पडतंय?
दहा बारा ठीक आहे, दोन तास नॉर्मल आहे आपला, लई लवकर आला आपण.
दोन तास ओके ना, दुपारचे बारा वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही पोहोचलेलो रिंगेवाडीमध्ये. थोडी विश्रांती घेतोय आणि हे जे घर आहे इथे आम्ही चहा सांगितलेला आहे, आता चहा घेऊया.
गुलाब भाऊ एवढं एवढं काही नाही, एवढे मोठे मोठे पणसं राहतात.
त्या घरातील ताईने आमच्यासाठी मस्त फक्कड चहा बनवून दिला. चहा घेतलाय आणि आता पुढे आलोय. या ठिकाणी पाण्याच्या टाक्यात ते पाणी भरून घेतोय आणि पाणी भरून घेऊन पुन्हा हा डांबरी रस्ता संपलेला आहे आणि थोडं डावीकडच्या बाजूने पुढे निघायचं आहे.
खतरनाक रस्ता.
आणि पुढे आल्यानंतर जर पाहतोय तो रस्ताच नाही आहे, अक्षरशः बांधावरनं पुढे जायला लागते. पाऊस आता जोरात सुरू झालेला आहे, पण चहा पिऊन खूप ताजंतवानं वाटलं. ताईनी खूपच भारी चहा बनवला. आज रस्त्यांचा अक्षरशः भुलभुलैया चालू आहे. कुठला रस्ता कुठून कुठे येतो आणि कुठे जातो लक्षात येत नाही. आता पुन्हा डांबरी रस्ता लागलाय आणि हा रस्ता जातोय पाटेवाडीमध्ये. हे आहे पाटेवाडी गाव आणि पाटेवाडी गावातून पुन्हा लेफ्टने वर गेल्यानंतर एक डांबरी रस्ता लागतो आणि तो डांबरी रस्ता पुन्हा संपतो. त्याच्यानंतर उजव्या बाजूला एक दिशादर्शक फलक होता आणि त्या फलकाला फॉलो करत आम्ही खाली निघालेलो आहे. तर पुन्हा चिखल आहे, शेतातनं रस्ता हा, खूप चिखल आहे इथे सगळा. आता पुढे रस्ता माहीत नाही कसा आहे, पण एकच काम करतोय आम्ही, जे दिशादर्शक फलक आहे हा समोर दिसतोय त्याला आम्ही फॉलो करत पुढे निघतोय.
कलर बघा सगळ्या पाण्याचा, बाहेरच्या देशातल्या पाण्यावानी कलर आहे.
हुश, खूपच डेंजर रस्ता होता, खूप चिखल, त्यामुळं चिखल तुडून तुडून आता भूक लागली पोटात. तीन वाजलेले आहेत आणि सकाळी जे आम्हाला पॅकिंग लंच दिलं होतं तर ते आम्ही आता सोडलं आहे आणि जेवतोय. ओढ्याच्या पुढं आल्यानंतर थोडीशी सपाटी मिळाली, बसायलासुद्धा जागा नाही, अक्षरशः इतकं चिखल होता आणि उभे उभे जेवण केले आम्ही आणि पुन्हा मार्गस्थ होतोय. कारण रिंगेवाडीमध्ये त्या मुलांनी सांगितलं होतं की दोन तास लागतील, दोन तास तर आमचे इथेच गेलेले आहेत, त्यामुळं अजून पुढे किती अंतर आहे माहीत नाही आहे.
बूट काढून घ्या आता, चल.
कारण आज चालणं खूपच जास्त आहे, पस्तीस किलोमीटर एक चालणं होणार आहे आमचं आणि त्यामुळं आम्ही आता वेळ न दवडता चालतोय चालतोय फक्त आणि चालतच राहतोय. एक विशेष म्हणजे आम्ही आज सर्वांच्या पुढे आहे, आमच्या पुढं अगदीच पाच दहा लोकं असतील आणि जो ग्रुप आहे पूर्णपणे मागे आहे.
वा वा वा.
माहीत नाही त्यांना किती वेळ लागणार आहे पांढरपाणीमध्ये पोहोचायला, पण आम्ही मात्र लवकर जाण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण पाऊस चालू आहे, चिखल आहे आणि थोडा आरामही झाला पाहिजे. जोपर्यंत एनर्जी आहे तोपर्यंत चालत राहायचं. पुढे एक आजी आली आहे लोकांच्या भेटीला.
गाव कोणतं आहे आजी?
पन्हाळा पन्हाळा.
पनुंद्र.
हां, एक तास आहे.
पांढरेपाणी किती राहिला अजून? एक तास लागेल होय.
हम्म.
बरं बरं. आणि तिथून मलाईवाडी, मलाईवाडी काय देऊ ऑनलाईन?
हम्म?
पैसे पैसे फोटो काढू रे.
ऑनलाईन. फोटो काढा.
हा आला का? थांबा, नीट उभा राहा की रे, मग पोच द्या की जरा.
हे आहे पनुंद्रे गाव आणि ह्या गावाला रस्ता कुठून आहे काही लक्षात येत नाही आहे, पण रस्ता खालच्या बाजूने असावा. एक पंधरा वीस घराची वस्ती दिसते. आता पनुंद्रे क्रॉस करून आम्ही आता पुढे आलो आहे. ही एक मोठी स्ट्रीम आहे. आम्हाला एकाने सांगितलं होतं की ते आंघोळ करा, पण आता जेवण झालं, इतका पाऊस आहे, थंडी, आंघोळ करणं अजिबात शक्य नाही आहे आणि इच्छाही नाही आहे. आता आम्ही फक्त अंतर कव्हर करण्याच्या पाठीमागं लागलो आहे आणि हा स्ट्रीम क्रॉस करून आम्ही आता पुढे निघतोय. पाण्याची स्ट्रीम क्रॉस केल्यानंतर पुन्हा आपल्याला एक कच्चा रस्ता लागतो आणि तिथे पुढे एक गाव होतं. त्या गावामध्ये मला शूट करता आलं नाही, कारण इतका पाऊस चालू आहे, खूप जोराचा पाऊस चालू आहे. मोबाईल बाहेर काढणंसुद्धा अशक्य झालं आहे आणि जेवढं जमेल तेवढं शूट केले. आणि आता आम्ही फायनली येऊन पोचलो आहे डांबरी रस्त्यावरती आणि तिथे हा एक बोर्ड दिसतोय आपल्याला, प्रवेशद्वार दिसतोय. त्या तो जो आहे तो जुना मार्ग आहे पन्हाळा पावनखिंडचा. आणि आम्ही आता डांबरी रस्त्याने एक दोन किलोमीटर पुढे चालत आलो आणि फायनली आम्ही आता पोहोचलो आहे पांढरपाणीमध्ये. आजचा मुक्काम आमचा पांढरपाणीमध्ये होता, पण काही तांत्रिक कारणास्तव त्यांनी तो मुक्काम पुढे मलाईवाडीमध्ये घेतलेला आहे. मलाईवाडीतून दोन किलोमीटर आहे. आम्ही अक्षरशः आता चालणं अवघड झालेलं आहे. संजीव भाऊ तर वाकडे होऊन चालत आहेत अक्षरशः. आणि दिवसभर खूप थकलो आहे आम्ही चालून चालून. मलाईवाडीमध्ये येणंसुद्धा आमच्यासाठी अशक्य झालं होतं, पण शेवटचं अंतर कधीच कव्हर होत नाही आहे. तर आम्ही आता फायनली आजचा जो मुक्काम आहे त्या मलाईवाडीमध्ये येऊन पोहोचलेलो आहे आणि ही आहे मलाईवाडी. आणि लिस्टप्रमाणे आजचा आमचा मुक्काम असणार आहे या समोरच्या घरामध्ये, घर क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, आज पस्तीस किलोमीटरचं अंतर पार केलेलं आहे आणि पस्तीस किलोमीटरचं अंतर पार केल्यानंतर पायाची ही अशी अवस्था झालेली आहे. तर आजचा आपला मुक्काम आहे मलईवाडीमध्ये. आम्ही मलईवाडीमध्ये आज मुक्कामासाठी थांबतोय आणि पुन्हा उद्या सकाळी उर्वरित मोहिमेसाठी, म्हणजे इथून पावनखिंड फक्त एक ते दीड किलोमीटर आहे, त्याच्यासाठी आपण उद्या सकाळी पुन्हा सज्ज होणार आहे. तर आपण घेऊया आज विश्रांती आणि भेटूया उद्या सकाळी. सुप्रभात आणि गुड मॉर्निंग मंडळी. आजचा मोहिमेचा तिसरा दिवस आणि मोहीम अगदीच अंतिम टप्प्यात आहे आणि आम्ही निघालो आता पावनखिंडीच्या दिशेने. मस्त वातावरण आहे, भन्नाट वातावरण आहे आणि आम्ही एन्जॉय करत आता पावनखिंडीच्या दिशेने निघालो आहे. अंतर खूप जवळ आहे. मोहिमेतील इतर लोकसुद्धा अगदी थोड्या वेळानेच पाठीमागून येणार आहे. तिकडे सुद्धा खूप जोराची लगबग चालू होती. आजचा इव्हेंट खूप छान आणि जबरदस्त असा असणार आहे, पण आम्ही थोडं पुढं निघालो. त्याचं कारण म्हणजे इतर लोक आल्यानंतर तितक्या चांगल्या पद्धतीने पावनखिंड एक्सप्लोअर करता येणार नाही, म्हणून आम्ही थोडंसं पुढं आलो आहे आणि पुढे येऊन आम्ही पूर्ण पावनखिंड एक्सप्लोअर करणार आहे. आता हा जो रस्ता आहे पुढे विशाळगडाकडे जातो आणि हे बा इथून पावनखिंड जी आहे उजव्या बाजूला फक्त शंभर मीटर अंतरावरती पावनखिंड आहे. आम्ही तिकडे जाणार आहे, पावनखिंड चांगल्या पद्धतीने एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण खूप दिवसाची इच्छा होती पावनखिंड येण्याची आणि आल्यानंतर गर्दीमध्ये आपल्याला तेवढीशी ते एक्सप्लोअर करता येणार नाही, पाहता येणार नाही, म्हणून थोडंसं आम्ही पुढं आलो आहे. तर आपण आता जाऊया पावनखिंडीमध्ये.
याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, हा तुकोबाचा अभंग या ठिकाणी तंतोतंत लागू पडतोय. खूप दिवसापासूनची इच्छा होती पन्हाळा पावनखिंड मोहिमेला येण्याची, किंबहुना पावनखिंड पाहण्याची खूप दिवसापासूनची एक प्रबळ इच्छा होती आणि आज ती इच्छा पूर्ण होती. खूप भारी वाटते, खूप छान वाटते, खूप मस्त वाटते. पाक्ष आम्ही आता येऊन पोचलोय पावनखिंडीच्या परिसरामध्ये. समोर ही एक गडी आहे आणि त्या गडीवरती भगवा ध्वज डोलाने फडकतोय. हा परिसर म्हणजे फक्त एक परिसर नाही आहे किंवा एक पर्यटनाचं क्षेत्र नाही आहे, तर ही एक पावनभूमी. या ठिकाणीच मराठ्यांनी आपलं रक्त सांडलं आणि स्वराज्याचं रक्षण केलं, असा हा परिसर आहे. तर हा भगवा ध्वज इथे डोलाने फडकतोय आणि या गडीपासून खाली पायऱ्या आहेत पावनखिंडीकडे जाण्यासाठी. आता ह्या पायऱ्या उतरून आम्ही खाली जाणार आहे. तेरा जुलै सोळाशे साठ अंगावर शहारे आणणाऱ्या रोमांचकारी इतिहासाची साक्ष असणारी ही धारा तीर्थभूमी. छत्रपती शिवराय पन्हाळगडावर असताना सिद्धी जौहराने गडाला वेढा दिला. शिवा काशीसारखा जीवाला जीव द्यायला तयार असणारा साथीदार सिद्धीच्या छावणीकडे प्रति शिवाजी बनून गेला. याचवेळी बाजी fulaajiसह बांदलांना घेऊन शिवरायांनी राजदिंडीतून Masai पठारावरून विशाळगडाकडे कूच केली. वेढा फोडला, इकडे शिवा काशीद मारला गेला. बाजी आणि fulaajiने राजांना विनंती केली, राज आम्ही खिंड लढवतो, आपण विशाळगडाकडे कूच करावी. बाजी fulaajiंना खिंडीत थांबून राजे गडावर पोहोचले. मात्र बाजी fulaajiसह अनेक मावळे या खिंडीत धारातीर्थी पडले. ती हीच पावनखिंड. तेरा जुलै सोळाशे साठच्या दुपारी baajiprabhu देशपांडे, fulaajiprabhu देशपांडे यांच्यासह Bandal सेनेतील अनेक शूरवीरांनी आपले रक्त या घोडखिंडीत सांडले. त्यांच्या रक्ताने पावन झालेली ही Ghodkhind पुढे पावनखिंड म्हणून ओळखली जाऊ लागली. त्या शूरवीरांचे स्मरण व्हावे म्हणून या ठिकाणी त्यांचे स्मारक उभे केलेले आहे. त्या सर्व ज्ञात अज्ञात शूरवीरांच्या चरणी आपल्या Sadsahyadri चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा. अप्रतिमरित्या विकसित केलेल्या या परिसरातील पावनखिंडीच्या या स्मारकाचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही आता खाली खिंडीकडे जातोय. खिंड तिथून अगदीच खाली आहे. त्या ठिकाणी दोन वॉटरफॉल आहेत. पलीकडे जाण्यासाठी रेलिंग लावलेलं आहे, जिना आहे खाली जाण्यासाठी, शिड्या बनवलेल्या आहेत आणि खाली जी आहे ती खिंड आहे. पण ॲक्च्युली रात्री दीपक कर्वे सरांनी व्याख्यानामध्ये सांगितलं की पावनखिंड ही ॲक्च्युली पुढं आहे.
ही जी जागा आहे ही एक प्रतिकात्मक स्मारक आहे या ठिकाणी आणि ही खिंड इथून सुरू होते आणि जी ॲक्च्युअल लढाई झाली ती खूप पुढे आहे, पण ही खिंड इथून सुरू होते म्हणून मे बी हे स्मारक इथं उभं केलेलं असावं, माहीत नाही. रात्री सरांनी सांगितलं त्यावरून मी ही गोष्ट सांगतो. आणि हा जो आहे ते पावनखिंडीचा परिसर आहे. खूप छान असं वातावरण आहे आणि खूप शांतता आहे इथे. आणि इकडे शिवराष्ट्र हायकर्सच्या वतीने महाराजांची पालखी सजवलेली आहे आणि या पालखीला खांदा देण्यासाठी बांदलाचे वंशज इथे आलेले आहेत. त्याचबरोबर शिवराष्ट्र हायकर्सचे अध्यक्ष प्रशांत साळुंके यांनी सुद्धा पालखीला खांदा दिला आहे आणि मलाईवाडीतून ही पालखी आता पावनखिंडीच्या दिशेने निघालेली आहे. प्रचंड उत्साह आहे सर्वांमध्ये, प्रचंड जोश आहे आणि छत्रपतींचा जयघोष करत ही पालखी पावनखिंडीच्या दिशेने निघालेली आहे. रंगीबेरंगी पेहराव करून ही पालखी पावनखिंडीच्या दिशेने जाते. खूप मस्त असं वातावरण आहे, खूप छान असं नियोजन आहे यांचं आणि सर्वच जण या सोहळ्यामध्ये सह सहभागी झालेले आहेत. ही पालखी आता पावनखिंडीमध्ये जाईल, त्या ठिकाणी विधिवत पूजा वगैरे करून पुन्हा बांदलांचे जे वंशज आहेत त्यांचं त्या ठिकाणी व्याख्यान होणार आहे. तर आपण सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी थांबणार आहे. तर मित्रांनो, शेवटी baajiprabhu देशपांडे, fulaaji देशपांडे आणि Bandal सेनेतील धारार्थी पडलेल्या वीरांना आदरांजली अर्पण करून त्यांच्या शौर्याचे स्मरण करून गेले दोन दिवस चिखलमाती आणि पावसाची तमा न बाळगता शिवविचारांनी प्रेरित झालेल्या मावळ्यांनी पन्हाळा पावनखिंड मोहिमेचा थरार अनुभवत शेवटी आजच्या या दिवशी आणि या ठिकाणी मोहिमेची सांगता केली, ती सुद्धा पुन्हा पुढच्या वर्षी येण्याचा निश्चय करूनच. तर मित्रांनो, तुम्हाला या पन्हाळा पावनखिंड मोहिमेचा थरार कसा वाटला हे कमेंट्सच्या माध्यमातून जरूर कळवा आणि अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन मोहिमेवरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.